आयला साऱ्या सकाळची बोनी सुद्धा नाही. घरी काय काय हे केळ आहे, ते बी एकच केळ आहे. घरी काय खायचं? शेण खायचं का? त्यापेक्षा जनावराचा डॉक्टर घातला झाला असतं ते परवडलं असतं. हात घातला का आले पैसे. नुसतं गिऱ्हाईक आहे ना बा. याला गिऱ्हाईक आहे का नाही कुठं? याला गिऱ्हाईक बाहेर आहे काय दिसेना बा. आईच्या गावात म्हणजे का टेन्शन वाढलं. तर बायको पळून गेली होती, बायको आणली धरून इकून तिकून त्या पैशापायी. पैसा लय वाईट आहे. पैसा असला तर बायको थांबल, नाही तर जाईल पळून परत एखाद्या मागं. पहिले गेली होती तशी. काय जे आहे ते बरं आहे. या चला, पेशंट आलं बरं झालं.
ये. नमस्कार सर.
दरवाजा बंद करा.
इकडे या.
बसा सर तुम्ही त्या साईडने.
तुम्ही इकडनं बसा ना सर.
ओके.
सर तुमचे कामगार आहे का?
अहो सर नाही हो.
ते मला लग्नापासून सवय लागेल सर बोलायची. अख्खी कंपनीवाले त्यांना सर बोलते.
अच्छा अच्छा, बरं बरं. सर व्यवस्थित बसा.
हा हो.
खाली त्याच्या ना रॉड आहे, घुसल तुमच्या.
हां का?
हं. आणि जाड पण आहे बरं का.
अरे बापरे.
ऑपरेशन करून काढावं लागेल.
सर आधी हे बघता का जरा आमचं प्रॉब्लेम?
चला, पेशंटचं नाव बोला.
काजल तोंडजोडे.
काजल तोंडजोडे. अच्छा बरं. प्रॉब्लेम यांचा आहे की तुमचा?
मला तर वाटतं त्यांचाच आहे म्हणून.
वाटल्यावर कसं काय होईल? आपल्याला चेक करावं लागेल ना.
मग पहा ना तुमचं तपासून.
झालं झालं बोलून?
मग
बोलून झालं का?
हां.
झालं बोलून?
हो सर.
अच्छा.
एवढे हो हा काय करू राहिले तुम्ही?
कोणत्या
काय लई एखादे हे आले काय?
आपण सरांशी बोलतोय, आपण दवाखान्यात आलेलो आहे.
तर मग नीट त्याला गावठी बी भाषा कळतच असेल ना. ते काय लई इंग्लंडवरून आले काय?
हे बघा सर असं आहे.
इंग्लंडवरून नाही बाई, मी लंडनवरून शिकून आलो आहे. मला सगळं लंडन ओळखतं. लंडनचा डॉक्टर आहे मी.
हां हां, ते चेहऱ्यावरून कळतंच तुमच्या.
गालपांडे तुम्हीच ना?
हं?
गालपांडे.
नाही नाही, घाले.
हा गाले. ते बाबुरावचं मुळ्यात उपासलं तुम्ही ते.
स्वतः मी
अरे बापरे.
खेचून काढलं.
हां बरं ते आमचं जरा करता का?
म्हणजे मुळव्याधाचा त्रास आहे का तुम्हाला?
मुळ्यातच नाही, आम्हाला लेकरं होती नाही.
मग बस, सिंपल. तुमचा तोच प्रॉब्लेम आहे.
तुमचा म्हणजे आमच्या दोघांचं एकच आहे ना?
का हे?
अहो नाही हो सर, तर ते नाही आहे ॲक्च्युली, तिच्यामध्येच काहीतरी अडचण आहे.
बरं, मला एक सांगा बाई, तुम्ही दोघं जण सेक्स करता?
अहो
आता कोणी केले बिगर राहतं का? तुम्ही तुमच्या बायकोला करीत नाही का?
मी जेवढा प्रश्न विचारले तेवढ्यांचे उत्तर देण्याची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही इथं थांबा, नाही तर तुम्ही इथून जा.
नाही करतो सर.
पण जे मी विचारतोय ते तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तयारी असेल तर थांबा, नाही तर गेट आउट.
हो नाही सर, असं नका करू, आम्ही लांबून आलेलो खूप.
100% रिझल्ट देणारा फक्त फक्त आणि फक्त घाले डॉक्टर इथं.
हो, आम्ही तुमचं नाव खूप ऐकले सर आमच्या गावात.
लंडनला जाऊन शिक्षण घेतलं मी.
नाही बरोबर आहे, त्याच्यामुळेच आलो ना सर आम्ही एवढं लांबून.
मी जेवढं विचारतोय तेवढ्याच गोष्टीचं उत्तर द्यायचं काम करा.
नाही, आमच्या गावाला पण ना सर, ते केळेवाडी ना, तिथं खूप नाव आहे तुमचं.
लंडनचा डॉक्टर विचारा, कोणीही सांगेल तुम्हाला.
हां, ते विठ्ठल ते नाही का ते काका, त्यांनी सांगितलं आम्हाला.
अच्छा अच्छा, हां माहिती आहे मला ते.
हां.
त्यांना मी 70व्या वर्षी गॅरंटी दिली होती तुम्हाला 100% मुलगा होईल.
हां. हां ना, त्यांना जुळ्या मुलं झाले ना 70 वर्षी.
हां.
आम्हाला पण काहीतरी द्या ना सर असं.
मग करतो मी, करतो.
आम्हाला एकटी 12 जरी झालं तरी चालते ना, आम्ही कंटाळणार नाही.
हे बघ बाई, मी जेव्हा प्रश्न विचारतो त्याचे उत्तर द्या.
बरोबर.
आलं लक्षात?
अहो आम्ही प्रश्न उत्तर द्यायला नाही आलो इकडं, तपासायला आलो.
बाई, मला सगळ्या गोष्टी जाणून घेऊ दे.
तू ना ॲडव्हान्सपणा करू नको, सरांना व्यवस्थित सांग. सर मला विचार, मी सांगतो.
तुम्ही दोघे जण संभोग करता का?
हां. अहो सर करतो ना आम्ही.
करतात, बरोबर. बरं, संभोग करतात.
हां.
24 तासामध्ये किती वेळा करता?
12 तास, 24 मधले 12. अहो 12 तास करतो सांगितलं ना.
किती राऊंड घेता? तास नाही, तास नाही, मी राऊंड विचारतोय.
12 तासात. 12 तासात 12 घेतो.
हां.
हा.
खरं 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 सांग सरांना.
अहो खरं खरं मग आता तुम्ही करते नाही का? तुमचं नाही गळत त्याला मी काय करू? 12 तासात 12 करीत ना तुम्ही.
हा हा काय घोड्याच्या पोटचा आहे काय?
अहो सर, आता कसं सांगू तुम्हाला मी, ते ना असं रिस्पॉन्स देत नाही हो काही.
हं?
रिस्पॉन्स देत नाही काही.
यांना लागत आहे आऊची रिस्पॉन्स कुठून आणू ते? मला येतच नाही आवाजच त्याचं एवढं एवढंच, आणि त्याच्यात काय रिस्पॉन्स येणार आहे?
एवढं एवढं.
अहो सर, असं काही पण बोलते का सरांसमोर?
बरं, काय <coughs> नाव काय तुझं?
मग सांगा बरं, तुमचं उठत का?
माझं नाव ना पोपटराव.
पोपटराव.
नुसता नावाचा पोपट आहे.
हं.
त्याला माय पेरू खायला नुसते तो म्हणतो कच्चे कच्चे, पपई सुद्धा खात नाही.
बाई, ही भांडण्याची जागा नाही. जेवढं विचारलं तेवढं उत्तर द्या, बाकी काहीच नाही. बरं, 12 12 24 तासातून तुम्ही 12 वेळा, बाई 2 मिनिट थांब गं.
अहो मग याला मापले इकडं ऐका माझं डॉक्टर.
12 तासात तुम्ही 12, 24 तासामध्ये तुम्ही 12 वेळा करतात, बरोबर?
बरोबर.
नाही, 12 तासात 12 वेळ करतो, पण ते गळतच नाही.
ठीक आहे. म्हणजे
काय माहिती कुठं जातो. मग कसे होतील लेकरं?
अरे लाजू नको, डॉक्टरला लाजायचं नसतं.
नाही सर, कसं आहे ना मी
बोल बोल. म्हणजे तुझ्या विहिरीला पाणीच नाही का? तुझ्या मोटर पाणी फेकत नाही का?
अहो सर, कसं आहे ना, एवढं प्रेशर नाही का, नाही राहत कधी-कधी.
त्याच्या पाईपात पाणीच नाही, पाईपातच पाणी नाही.
हां बाई, तू पाईप बदलून टाक.
हो सर, असं कसं बदलून टाकायचं?
मला तर लग्न करून पस्तावा झाला.
नाही नाही
नाही, मी प्रयत्न करतो सर.
निसता दिसायला पाईप लांबल्याच की, बाकी काहीच नाही त्याच्यात.
बाई, मी तर बसलो आहे, काय काळजी करण्याचं काम नाही. घाबरू नका, घाबरू नका.
अहो मग इयर पार कोरडी पडली ना.
बाई, तू घाबरू नको, मी आहे तुला, घाबरू नको. बरं, तुम्ही कार्यक्रम करतात पण तुमच्या पाईपामध्ये पाणी नसल्यामुळं तुमच्या पाईपामधला सगळ्याच्या सगळा क्षार बाहेर काढावा लागेल.
हां, कसं काय करणार सर?
तुझं छोटंसं ऑपरेशन करावं लागेल.
ऑपरेशन?
हं.
छोटं म्हणजे लय मोठं करीत ते, फक्त म्हणायला छोटं राहतं ती.
नाही नाही नाही, हे बघ, हे बघ, ऐक, हे बघ, हे बघ, काय टेन्शन नको घेऊ तू.
हां. हां. हां.
हे बघ,
हं.
तुला मेडिकलच्या भाषेत समजून सांगतो. हं? ऐक,
हं, हं.
हे बघ,
हां.
इथून तुझी लघवी होते,
हां.
इथूनच तुझा जो हा पाईप आहे, हा पाईप तुझा चॉकअप आहे.
हं, हं. हां.
याच्यामध्ये छोटीशी सलाईनची नळी घालून,
हां.
काळजी नको करू, त्याच्यामध्ये सूर्यप्रकाशचं तेल ओतावं लागेल.
मधी? अहो सर, असं असं नका करू सर, काही झालं मग.
मी कशाला बसलोय? मी कशाला बसलोय? अजिबात काळजी करू नको. याच्यामध्ये सूर्यप्रकाशचं तेल होतो, काही आग होणार नाही, काहीच होणार नाही, काहीच होणार नाही, टेन्शन घेऊ नको. याच्यामध्ये इथून आम्ही इंजेक्शन सोडत राहतो, त्याच्यामुळे तुला काहीच त्रास होणार नाही.
हां. अहो सर, मला ऐकूनच कसं तरी होऊ राहिलं हो सर.
असंच होतं. किडनी स्टोनचं ऑपरेशन आहे, ते इथूनच करता बाबा.
इथून?
हो, इथूनच करतात ते, तर किडनीपर्यंत नेता.
अहो हा पण
तुला फक्त किती एवढंच ना, तुला फक्त एवढीच नळी घालते.
अहो एवढं राहतं का कधी? एवढं?
मग तिला माहिती आहे बाबा.
एवढं?
हा.
केवढं आहे? मग मला कसं काही होत नाही.
काय काय हे बघ, तू लाजू नको. तुला मी त्याच्या पण आपल्याकडे दवा आहे, औषध आहे आपल्याकडे, टेन्शन घेऊ नको. मी आहे ना.
तुम्हाला सांगते डॉक्टर, 3 वर्षाच्या पोराची नंदी तरी चांगली त्यांच्यापेक्षा.
तू टेन्शन घेऊ नको, मी आहे. हे बघ, तू काय कर, उकळीचं पाणी करायचं.
हां. उकळायचं पाणी, उकळतं पाणी.
एक बाजूला चहा ठेवून एक बाजूला पाणी ठेव.
हां.
गॅस सारखाच ठेव.
हां.
एकदा का तुझं त्या तापेल पाण्यात केळं बुडवलं
हां.
उकळीच्या पाण्यात का तू जेवढं नाचायचं नुसतं नाचायचं, थैया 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 थैया.
अहो सर, ते राहील का उकळत्या पाण्यामध्ये? ते पार रताळं होऊन जाईल ना, जसं रताळं उकडतो तसं.
ऐक, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, बरोबर. त्यानंतर त्यानंतर त्याला सूर्यप्रकाशच्या तेलनी हिला मालिश करायला लाव. हे बघ बाई, ऐक, हे बघ, असं असं रगडायचं, असं रगडायचं आणि थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं मिरची पावडर
अहो सर.
हं.
त्याच्यावरती असं लावून आणि असं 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 रगडायचं.
जसं आपण मक्काच्या कणसाला लावितो तसं.
बरोबर, अगदी बरोबर.
हां.
आणि परत परत उकळीचं पाणी घ्यायचं.
हं.
परत नंतर हा केळ बुडवणार नाही दुसऱ्या टायमाला, दुसऱ्या टायमाला
लिंबाचा रस.
तू मीठ फक्त टाक. दुसरी प्रोसेस जी आहे, दुसरी प्रोसेस जी आहे ना, ती याला बांधून करावं लागेल.
म्हणजे?
तुला सांगतो मी, ऐक बाई, हा करून देणार नाही म्हणून तुला सांगतो गपचीप मी. वर दोरी बांधायची
हं.
आणि जे पुढचं बोंड आहे, हे बघ, हे बघ, हे जे बोंड आहे याला फास द्यायचा.
हं.
याला फास देऊन दोरीवरती बांधायचे.
हं. पंख्याला बांधली चालेल का?
पंख्याला नको बांधू.
मग?
कमीत कमी 4 तास, एक महिनाभर तुला करावं लागेल रोज.
हं. हं. रोजचं? तो घरी येईन का पण? घरी येईन? असं केलं?
नाही, घरातून आणलं द्यायचं नाही.
हं.
दादा,
हां.
तुझा जो प्रॉब्लेम आहे,
हां.
तुझं एवढं आहे ना, एवढं होईल.
हां. अहो पण सर, एवढी मोठी प्रोसेस नाही हो, भयानक परिस्थिती होती.
काहीच नाही.
तू फक्त एकदा बुडव.
नाही हो सर, मी हात जोडतो.
एक बाजूला चहा ठेव, एक बाजूला पाणी ठेव, बुडव एकदा उकळत्या पाण्यात, असा नुसता बुडव. तुला सांगतो डायरेक्ट तो प्रॉब्लेम सॉल्वच.
अहो अहो समजा आता एवढं आहे ते अजून एवढं होऊन गेलं मग, अजून छोटं होऊन गेलं मग.
हां,
लांब होईल ना मग.
माझं कापून देईल मी.
असं.
असं जर घडलं ना तुला सांगतो, माझं माझ्या हाताने असं चरकन दिवशी कापून देईन तो तोंडात.
हां. अहो नाही सर.
तोंडात?
हां, म्हणजे हातात.
तोंडात आता
अहो ती जरा भयानक परिस्थिती होती मला ते.
म्हणजे आम्ही डॉक्टर आहे का काढायला बसलोय आम्ही इथं?
अहो अहो ते ऐकूनच.
काय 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 काढायला?
हां, बरोबर आहे ना मग हे आमच्या. अगं बाई, केस पेपर काढायला बसलोय का आम्ही असं म्हणतोय.
पण तू ऐक का ते किती भयानक परिस्थिती आहे.
करून पाहू, करून पाहू. लेकरं लागत आहे ना मग कसे चटा चटा लेकरं होते ते तुम्हीच पहा मग. हा
बरं बाई, हे बघ त्याचं झालं आता. तू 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 शांत बस, तुझं काम झालेलं आहे, तू शांत बस. मला बाईशी बाईशी बोल दे मला.
मा सांगा.
बाई
याचं काय
एवढी साईज आहे का?
म्हैस बीस वाटलं का डॉक्टर मी तुम्हाला? हा एवढीच आहे.
मग मग एवढी एवढी आहे.
हा हा
आणि याचं जे केळ आहे ते कुठं येतं?
मध्ये जातो.
नाही नाही, तुला काही फील होतं का नाही थोडंफार?
नाही ना, तोच तर मेन प्रॉब्लेम आहे ना.
बाई तुला चेक करावं लागेल, तुला चेक करावं लागेल.
मला
मग करा ना. हा नाडी धरा ना.
तुझं केळं हातात धरलं का? थांब, याचं केळं हातात धरलं.
नाही नाडी धरून पहा, लागलं का नाही हाताला?
अहो मग आता ते झोपेल ना.
बाई तुला चेक करावं लागेल, तुझ्या नवरा देखत मी नाही चेक करू शकत.
मग धरा ना नाडी.
आपल्याला लांबी रुंदी सगळं बघावं लागेल.
बरं ठीक आहे.
आपलं काम एकदम शार्प असतं. आता यांचं कसं आहे, यांचा दंडोक आहे, डायरेक्ट हात घातला आणि धरला, तसं तो सापडावा लागत. आणि एक तर अंधार राहतो, तुला सांगतो. आणि हे बाय तुला सांगतो, तुझं फॉरेस्टमधलं जे जंगल आहे त्याची तोड व्हायला असेल तर चेक करील मी, नाही तर नाही करणार.
नाही तोडेल ना.
जंगल तोड झालेली ना, मग काय हरकत नाही. मी हिला चेक करून येतो, इथंच बस, मागं मागे येऊ नको,
हां. हो या. नाही सर, नाही.
नाही तर तुला इथंच प्रोसेस करेल मी.
त्याला लपून लपून पाहायची लय सवय आहे.
हो
हा चल तिकडं, तर हे आहे ना आपल्याकडे दरवाजा.
सर, थोडं काळजी घ्या. मला कसं.
हां हां, व्यवस्थित करतो मी, काय अडचण नाही.
सर का हो, तुम्ही केलं का चेक?
हा.
तुम्ही चेक करायला गेले होते का उपटायला गेले होते? कांदे उपटायला गेले होते, एवढं घाम कसं का आला सर तुम्हाला? तुला पण कसं काय आलं, केस बीस काय आलं?
काय झालं?
तू असं मग पांगले पदर कुठे गेला, काय गेलं?
पांगले का? घरी आरशात पाहून विचारावं लागतील. <laughs> इंजेक्शन दिलं ना, तुम्हाला माहिती आहे मी घाबरते इंजेक्शनला.
हे बघ बघ, बाईचा तुझा तरी छोटा प्रॉब्लेम आहे, बाईचा लय मोठा प्रॉब्लेम आहे.
काय प्रॉब्लेम आहे?
एक महिनाभर ट्रीटमेंट घ्यावं लागेल.
कायची? घेईन ना मी, महिना काय 2 महिने घेईन.
पोरगं व्हायसाठी जागा लागती मोठी,
हां.
हिची जागा आहे बारीक,
बरोबर. मग आता?
मोठी करावं लागेल ती दरवेळेस.
मग त्याला काय प्रोसेस आहे?
प्रोसेस काय नाही, हाताचा पंजा घातला का केलं करायची मोठी, सॉर्ट आउट.
हां, मग ते आम्ही घरी करत जाऊ ना. घरी.
त्या डॉक्टरच्याच हाताने करावं लागेल, त्याला चांगलं येत असेल डॉक्टरला.
फाडून टाकशील,
हां.
फाडून टाकशील, फाडून. तू काय
त्याला अंदाज राहतो ना कसं करायचं काय करायचं ते.
येडावला काय? तू काय जनावर बिनावर समजतो काय? अरे तुझ्या डोक्याच्या बाहेरचा खेळ तो. हे बघ बाई,
हम्म.
तुला ना ही बाई जी जागा आहे ना ही मोठी करावं लागेल, आणि ती मोठी अशी एका दिवसात होणार नाही, एक महिन्याची ट्रीटमेंट आहे.
हम्म. चालेल ना, मी येईन, काय अडचण नाही.
या हाताचा गुण आहे, म्हणजे तुला डिलिव्हरी
चालेल. हात घाला नाही तर अख्खं मुडकं घाला तुम्ही, मला काय अडचण नाही.
काय अडचण नाही, चालेल.
सर पण मग नेमकं हातच घाला बरं का, अजून काय घालशाल तुम्ही?
म्हणजे
आणि बाईसाठी ना, बाईसाठी आपल्याकडं आजची फी तुला माफ आहे.
हं. हां?
फी माफ, आनंदाची गोष्ट आहे ना.
का बरं?
आणि हे बघ बाई,
तुम्ही चौकशा काय करू राहिले?
हे बाई, हे जे केळ आहे या हातात धर, जेवढं तुला सहन होईल तेवढं रोज वापरीत आहे.
हम्म. हम्म. खायचं का?
नाही नाही, खायसाठी नाही देऊ राहिलो,
खायचं? मी मोडूनच खात राहते केळ.
तुझी जागा वाढवायसाठी दिलं तुला ते.
असली का नकली ते? असली का नकली?
नकली त्याच्यात मोटर आहे मध्ये,
हा का?
अशी असं करते, व्हायब्रेशन होतं ते ना.
हावरेशन होतं का?
रात्री झोपताना घालून घ्यायचं, सकाळी उठताना काढून टाकायचं.
ते अडकलं मग मध्ये?
हां,
अडकलं मग?
त्याला मोटर आहे,
ते काय कुत्रं बित्र आहे का अडकायला?
त्याला मोटर आहे, ते अडकतच हे बा एवढंच जातं ते, हे बा एवढंच माहीत जातं.
हां. हां.
जास्त गेलं मग त्याला 2 घुंगरं लावायचे होते तुम्ही.
तर काही गरज नाही घोंगराची. या बाय, भाभी को केला तो म्हणजे भाभीचं केळं होतं, भाभीसाठी आणलं होतं, पण देतो मी यांना.
अच्छा, स्पेशल. हां, हां. पण मग सर ते आज
बरं झालं. याचे किती द्यायचे मग?
काहीच नको देऊ, काहीच नको देऊ.
फुकट वाटत आहे तुम्ही केळं?
तुला फ्री आज, आज आज तुला स्कीममध्ये दिलं तुला.
सर मग माझ्यासाठी पण काही आंबे, पपई वगैरे आहे का?
हं? तुमच्यासाठी का?
हां.
त्या पोपटाला फक्त पेरू द्या खायला, पेरू ते खात नाही द्या ना.
तुझ्यासाठी उद्या येतो, उद्या देतो तुला मी.
पण मग सर ती जागा आहे असं खूप अशी डायरेक्ट मोठी नाही होणार ना?
पण ते
ते तुम्ही ते प्रोसेस.
काय काळजी नको करू. तू फक्त तेवढं घरी गेल्यानंतर उकळीचं पाणी ठेव,
मी करीते ते सगळं, मी करीते, माझ्या आहे ना ते.
नाही.
तुझ्या पोपटाची चोच बुडव,
हां.
मी डुबीन, ते नाही डुबली ना तर धरून डुबीन मी.
धरून डुबायचं काम तू कर बाई.
हा
शाबाश, याला म्हणते काम.
अहो पण सर ते चोच.
आणि बाहेर आल्याबरोबर पहिलं मीठ, मिरची आणि सूर्यफुलाचं तेल.
हा, मीठ मिरची,
हे बघ, हे बघ,
सूर्यप्रकाशचं तेल.
बरं, याच्या व्यतिरिक्त काही उपाय आहे का?
एवढे हे बघ,
सर?
बस ना, त्यांनी जेवढं सांगितलं तेवढं करून पाहू.
थोडं.
मी
लेकरं होती ना आपल्याला. चल लवकर चला, घरी इलाज करायचा आहे, पटकन चला.
एक उपाय सांगितला त्यांना.
सर.
करीत आता लगेच तापायला ठेवते मी पाणी.
पाणी तापायला ठेवून पहिले कर,
हा, काही चुकलं तर फोन करून विचारी, नंबर आहे या चिठ्ठीत.
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
बरं बरं.
आता कसं हाताला डोळे हाणायचं नाही, हं? म्हणजे याचं शेंगुळं काम नाही केलं ना तर बाई माझ्या हाताखाली तरी येईल. सूर्यप्रकाशचं तेल याला वाचल्यावर कळन काय राहतं. तिला मी काही सांगितलं नाही मुद्दाम, तिच्या हात नाही तिच्या पायाच घालून देतो आता पुढच्या वेळेस. चला आता जेवण करायला टाईम झाला.